आपला भारत देश होता, शेकडो वर्ष गुलामगिरीत होता महाराज, शेकडो वर्ष शिवछत्रपतींच्या काळाच्या अगोदर ती. परंतु जिजामातेनं एका नरसिंहाला जन्म दिला आणि त्या नरसिंहानं एका भगव्या ध्वजाच्या छत्रछायेखाली समग्र भारत देश आणण्याचं स्वप्न पाहिलं महाराज, आणि आणला. ज्यावेळी शहाजीराजांनी ध्वज आणि राजमुद्रा दिली होती शिवरायांबरोबर, नाही का? प्रतिपच्चंद्रलेखेव वर्धिष्णुर्विश्ववंदिता शाह सुनो शिवस्य ईशा मुद्रा भद्राय राजते. शाहस्य सुनोहो शिवस्य चंद्रस्य लेखेव वर्धिष्णुः एषा मुद्रा विश्वानाम भद्राय राजते. शिवछत्रपतींनी काय केलं? भगव्या ध्वजाखाली त्या ठिकाणी समग्र भारत देश आणण्याचं स्वप्न पाहिलं आणि ते पूर्ण केलं महाराज. काही लोक म्हणतात का हो तुमचे शिवराय काय देव होते का हो? बरं का, बऱ्याच लोकांना अशी समस्या आहे, शिवछत्रपती देव होते का महाराज? ते देव होते की नाही माहिती नाही, पण त्यांच्यामुळे देवाचं नाव आज आमच्या मुखात आहे. हे मी नाही सांगता, कविभूषणांनी वर्णन करून प्रमाणासहित बोलतो महाराज मी. कविभूषण वर्णन करतात, शिवछत्रपतींनी काय केलं? दारातील तुळशीचं रक्षण केलं, गोठ्यातील गायीचं रक्षण केलं, माता माऊल्याच्या कपाळावरती असणाऱ्या सौभाग्याचं रक्षण केलं, मंदिरातील देवाचं रक्षण केलं, मंदिरावरतील त्या ठिकाणी कळसाचं रक्षण केलं. एवढंच नाही, ब्राह्मणाचं रक्षण केलं. वेद राखे विदित पुराण परसिद्ध राख्यो, राम नाम राख्यो अति रसना सुधर्मे. वा, काय केलं शिवरायांनी? वेद राखे, वेदाचं रक्षण केलं. वेद राखे विदित पुराण परसिद्ध राख्यो, राम नाम राख्यो असती रसना सुधर्मे. तुम्ही आम्ही जे राम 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 म्हणतोत ना, शिवछत्रपतींची कृपा आहे. ते जर नसते झाले ना, आपल्याला मग दुसरंच काहीतरी म्हणावं लागलं असतं. विठाला विठाला.
विठाला.
आणि महाराजांचं शौर्य पहा, पुरुषार्थ पहा महाराज. जगामध्ये जेवढे राजे झाले ना, जेवढे राजे जगाच्या इतिहासामध्ये सांगतोय, जगाच्या इतिहासामध्ये जेवढे प्रख्यात राजे झाले, सगळ्या राजांचं जीवनचरित्र अभ्यासा, पण शिवछत्रपतींनी इतका पुरुषार्थ, शिवछत्रपतींनी इतका पराक्रम, शिवछत्रपतींनी इतकी बुद्धिमत्ता, शिवछत्रपतींनी इतकं धैर्य, शिवछत्रपतींनी इतकी नीतिमत्ता आणि शिवरायांनी इतकं त्या ठिकाणी चारित्र्य जगात कुठंच आढळत नाही. हे फक्त शिवचरित्रात आढळतं. आणि प्रभाव मी मगाशी सांगितलं काय महाराजांचा प्रभाव होता महाराज. शिवछत्रपती हयात असताना भारताचा सम्राट औरंगजेब दक्षिणेत महाराष्ट्रात पाऊल टाकायची त्याची हिंमत नाही झाली. वाह, काय महाराजांचं जीवन होतं महाराज. शिवराय हयात असेपर्यंत त्यांनी स्वप्नात सुद्धा पाहिलं नाही की मी महाराष्ट्र जाऊन स्वराज्य जाऊन जिंकील म्हणून. हा महाराजांचा प्रभाव होता. पण 3 एप्रिल 1680 चैत्र शुद्ध पौर्णिमा वार शनिवार दुपारी 2 वाजता या युगपुरुषानं अखेरचा श्वास घेतला आणि मग औरंगजेबाने ठरवलं, योजना ठरवली, आता महाराष्ट्रात उतरायचं, आता शिवरायांचं स्वराज्य त्या ठिकाणी गिळंकृत करायचं. औरंगजेब सगळी ताकद घेऊन, सगळं सामर्थ्य घेऊन दक्षिणेत आगेकूच केली, महाराष्ट्रात उतरला, पण त्याची टक्कर पडली शंभूराजांबरोबर. वय वर्ष 22-23, पण शंभूराजांनी महाराज औरंगजेबाला तब्बल 1 नाही, 2 नाही, 3 नाही, 9 वर्ष कुत्र्यासारखं पिसळल्यासारखं हिंडवलं महाराज. प्रत्येक आघाड्यावरती शंभूराजांनी त्या औरंगजेबाचा पराभव केला. वैतागला औरंगजेब, डोक्यावरचा किमांश खाली आदळला आणि त्या ठिकाणी प्रतिज्ञा केली, जोपर्यंत त्या शंभूला बंदी करत नाही तोपर्यंत हा मुघली किमांश डोक्यावरती धारण करणार नाही. पण महाराष्ट्राचं स्वराज्याचं, हिंदू धर्माचं दुर्दैव आड आलं आणि फंद फितुरीनं शंभूराजे पकडल्या गेले आणि खुश झाला औरंगजेब. आज्ञा केली, जा, आतापर्यंत त्याने छत्रपतींचा राजमुकुट डोक्यावरती मिरवला असेल, आता त्याला विदूषकाच्या टोप्या घाला, घुंगरं असलेली आता त्याला टोपी घाला, आतापर्यंत राजवस्त्र राज अलंकार अंगावरती धारण केले असतील, आता त्याला विदूषकी झबली घाला, आतापर्यंत म्यानावरती, पालखीवरती, घोड्यावरती, हत्तीवरती, उंटावरती मिरला असेल, आता त्याला उंटावरती उलट लटकवा. आणि निघाली शंभूराजांची धिंड वाजत गाजत बहादूरगडापर्यंत आलेली आहे. काटेरी साखळदंडानं जखडवलेली शंभूराजे, लाल बुंद रक्तबुंद शरीर झालेलं आणि औरंगजेबासमोर त्या ठिकाणी शंभूराजांना हजर केलेलं आहे. खुश झाला औरंगजेब. 9 वर्ष ज्याने आपल्या तोंडचं पाणी पळवलंय, अखेर शंभूला बंदिवासात टाकलेलं आहे आणि त्याचं राजसिंहासन त्यागून त्या ठिकाणी खाली आलेलं आहे. आणि संभाजी राजांचं ते तेजस्वी रूप पाहून महाराज कवी कलश वर्णन करतात. जसं त्या रावणाच्या दरबारामध्ये हनुमंतरायाला बंदी बनवून उभा केलं होतं ना, तसंच ते दृश्य होतं. कवी कलश म्हणतात, यावन रावण की सभा शंभू बंध्यो बजरंग, लहू लसत सिंदूर सम खूब खेल्यो रणरंग, राजन हो तुम सांजे खूब लढ्यो तुम जंग, तव तुव तेज निहारिके तखत तेजत अवरंग. संभाजी राजांचं तेज पाहून औरंगजेबानी तख्त त्यागला आणि खाली उतरला महाराज. औरंगजेबानी एकच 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 मागणी केली, काय शंभूराजे, हे जे स्वराज्य आहे ना, देऊन टाका, प्राणाची भीक तुम्हाला देतो, तुमचं प्राणदान देतो, पण कडाडला छावा, माझ्या तीर्थरूप वडिलांनी निर्माण केलेलं स्वराज्य. शंभूराजे काय म्हणतात, माझ्या तीर्थरूप वडिलांनी निर्माण केलेलं स्वराज्य हे मला माझ्या जीवित्वापेक्षा प्रिय आहे आणि त्या स्वराज्यासाठी संभाजी हजार बार जिएगा, संभाजी हजार बार मरेगा, लेकिन अपनी स्वराज्य निष्ठा नहीं छोड़ेगा.
नाही झुकले महाराज शंभूराजे. हाल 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 करून मारलं. 42 दिवस अनन्वित अत्याचार केले. महाराज शंभूराजांचं जर जीवनचरित्र प्रामाणिकपणे वाचलं ना महाराज, 2 दिवस माणूस झोपू शकत नाही. किती हाल केले हो. अहो आपल्याला जर पायामध्ये काटा खुडला ना, 2 दिवस पाय आपण जमिनीवरती टेकवत नाहीत. ज्याच्या शरीराचे लचके तोडले, काय वेदना झाली असते. डोळ्याचं जर ऑपरेशन केलं ना आपण, भुलीचं ऑपरेशन, महिनाभर काळा चष्मा घालून हिंडत होत, गोळ्या खात, खारी खोबरं खात. ज्या शंभूराजांच्या लाल बुंद तप्त सळया डोळ्यामध्ये गेल्या असतील, काय ते हृदय म्हटलं असेल, काय ते काळीज म्हटलं असेल. अंग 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 सोलून काढलं, परंतु संभाजीराजे झुकले नाहीत, नमले नाहीत, नरमले नाहीत. का? कोणासाठी? फक्त त्या भगव्या ध्वजाच्या अस्मितेसाठी, भगव्या ध्वजाच्या अस्मितेसाठी. म्हणून महाराज वर्णन करतात, पाहे पा ध्वजेचे चिरगूट, राया जतन करिता कष्ट. राजा सगळं समर्पित करतो, आपलं प्राण देतो, पण त्या ध्वजाचं रक्षण करतो ना. ज्ञानोबाराय म्हणतात आमचंही जीवन तसंच आहे, आम्ही त्या ध्वजाप्रमाणे आहोत, आमचं स्वतःचं स्वतंत्र अस्तित्व नाही, पण देवा तुमच्या अस्तित्वावरती आमचं अस्तित्व आहे. पाहे पा ध्वजेचे चिरगूट, राया जतन करिता कष्ट. आम्ही कसे आहोत? ज्ञानोबाराय अभंगाच्या दुसऱ्या चरणामध्ये ज्ञानोबाराया विनम्र होतात, विनम्र होतात.
तैसा मी
तैसा मी एक पतित परी तुझा मुद्रांकित. माऊली म्हणतात देवा मी पतित आहे. पतित म्हणजे काय बरं? पतपतती हा धातू आहे, पडलेला, निकृष्ट. ज्ञानोबाराय स्वतःला काय म्हणतात? देवा मी पतित आहे, सामान्य आहे, सर्वसामान्य आहे, माझा काहीच अधिकार नाही. असं कोण म्हणतंय? शब्दप्रभू, शब्दप्रभू ज्ञानोबाराया महाराज. हे ज्ञानोबारायांनी म्हणावं हे विशेष आहे बरं का. मूर्खामध्ये आणि ज्ञानामध्ये हा फरक आहे. मूर्ख हा स्वतःला कधीच मूर्ख म्हणून घेत नाही. आता मूर्खाला जर मूर्ख म्हटलं त्याला राग येतो महाराज. एखाद्या मूर्खाला जर म्हटलं, अय मूर्खा, तुम्हाला मूर्ख कशाला म्हटला? आता मूर्खच आहे ना तो, पण तरी पण त्याला राग येतो. मूर्खामध्ये आणि ज्ञानामध्ये हा फरक आहे. मूर्ख हा स्वतःला कधीच मूर्ख समजत नाही आणि ज्ञानी हा स्वतःला कधीच ज्ञानी समजत नाही. जो स्वतःला ज्ञानी समजतो तो कधीच ज्ञानी नसतो. विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल वीर.
एवढे ज्ञानोबाराय विनम्र का होतात? त्याचं कारण आहे महाराज. देवासमोर महाराज, देवासमोर आपण फार लहान आहोत महाराज, फार लहान. देवाला आपण प्राप्त करावं आपल्या दृष्टीने जर विचार केला ना, आपण पूर्ण अपात्र आहोत महाराज. आपल्यात काहीच योग्यता नाही देवाला प्राप्त करण्याची. पहा, ज्ञानोबारायांनी मोठ्या मोठ्या लोकांची यादी वाचली बरं का. आता मला सांगा, जगामध्ये सगळ्यात मोठा ज्ञानी कोण आहे? ज्ञानी सगळ्यात मोठा ज्ञानी, एखाद्या व्यक्तीचं नाव नका सांगू बरं का, जगात सगळ्यात मोठा ज्ञानी म्हणजे वेद आहे. वेद, वेद पाहे पा जाणीवेची निबळे, कोणी वेदापासून असे आगळे. जगामध्ये असं कोणतं ज्ञानच नाही ज्याचं वेदात वर्णन आलेलं नाही. सगळं आमच्या वेदांनी सांगितलेलं आहे महाराज, सगळं आमच्या वेदांनी सांगितलं. ज्ञानोबाराय सांगतात पाहे पा जाणीवेचे निबळे, कोणी वेदापासून असे आगळे. बरं, जगामध्ये सगळ्यात मोठा वक्ता कोण आहे बरं? वक्ता नाही म्हणलं बरं का मी, एकमेकाच तोंडाकडनं वर पा. वक्ता, वक्ता बोलणारा. कोण आहे जगात सगळ्यात मोठा वक्ता? शेष नारायण आहे, शेष नारायण. कारण पृथ्वी तलावरचा किती मोठा वक्ता असला ना तो एकाच तोंडाने बोलू शकतो. पण आमच्या शेष नारायणाला किती तोंड आहेत? 1000 मुख आहेत, 1000 मुख. शेष नारायण एवढा मोठा वक्ता. पहा, जगात सगळ्यात मोठा ज्ञानी वेद, जगात सगळ्यात मोठा वक्ता शेष नारायण. बरं, जगामध्ये सगळ्यात तपस्वी कोण आहे? तपस्वी, तप, तप कळतं का? तप, तप कशाला म्हणतात माहिती का? काही करणं याला तप नाही म्हणत. ज्ञानोबारायांनी तपाची व्याख्या सांगितलेली. तप कशासाठी म्हणतात, कशाला म्हणतात? स्वरूपाची या प्रसरा. बारीक ऐका बरं का, तप कशाला म्हणतात? आपण काही व्रत करतो, काही उपवास करतो, बरं त्याचं फळ काय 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 काहीच आपला विचार नसतो, करायचं म्हणून करतो नाही का? तप कशाला म्हणतात? ज्ञानोबाराय सांगतात स्वरूपाची या प्रसरा लागी प्राणेंद्रिय शरीरा आटणी करणे जे वीरा ते तप. स्वरूपाची या प्रसरा, स्वस्वरूपाचं ज्ञान होण्यासाठी जे केलं जातं त्यालाच तप म्हणतात, बाकीच्याला ताप म्हणतात. ताप. विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठल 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 विठ्ठल.
आता मला सांगा, जगात सगळ्यात मोठे तपस्वी कोण आहेत महाराज? भगवान शंकर आहेत. भगवान शंकर महाराज, शंकरा इतकं कोणाचं तप आहे महाराज? करिता तापसाची कडसणी, कवनू जवळा ठेवीजे शूळ पाणी. भगवान शंकरा इतका तपस्वी त्यांच्यापेक्षा मोठा सोडून द्या, त्यांच्या जवळ ठेवावा असा पण तपस्वी जगात नाही बरं का. करिता तापसा कवणू जवळा ठेवीजे शूळ पाणी. पण आता या सगळ्यांची अवस्था पहा बरं का, काय काय झालेली. जगात सगळ्यात श्रीमंत लक्ष्मी आहे, जगात सगळ्यात तपस्वी भगवान शंकर आहेत, जगामध्ये सगळ्यात ज्ञानी वेद आहे, जगात सगळ्यात मोठा वक्ता शेष नारायण आहे. पण ज्ञानोबाराय सांगतात वेदाची काय अवस्था झाली? एरू नेती नेती म्हणून बहुडे, एत सनकादिक वेडे पिसे झाले, त्या ठिकाणी शेष शिनला जाहल्या द्विसहस्र जिबा. ज्ञानोबाराय पुढे सांगतात एत शंभूचेही तप न पुरे, अहो देवाला प्राप्त करण्यासाठी भगवान शंकराचं सुद्धा तप पुरत नाही. तुमचं आमचं काय हो, काय कशाचं तप असतंय आपलं, आपल्या सगळ्या भामट्यापणाचं असतोय. भगवान शंकराचं तप सुद्धा देव प्राप्त करण्याला पुरत नाही महाराज. शंभूचेही तप न पुरे, लक्ष्मीचेही थोरपण न सरे. जिथं लक्ष्मीचा प्रत्यक्ष धनाची अधिष्ठात्री देवी लक्ष्मी माता, तिची पण श्रीमंती देवापर्यंत पोहोचू देत नाही. केवढा मोठा देव आहे महाराज, केवढा मोठा देव आहे. म्हणून ज्ञानोबाराय सांगतात, एत थोरपण पराची सांडिजे, एथ व्युत्पत्ती अघवी विसरिजे, जगा धाकुटे होईजे तै जवळी कमाजी. कलेचा, रूपाचा, ज्ञानाचा, सत्तेचा कशाचाही अभिमान असेल ना, माऊली सांगतात टाकून द्या तो. असा करावा त्या अभिमानाला दौडावं महाराज, अभिमानाला दौडावं. जगा धाकुटे होईजे. तुम्ही जर नम्र झाले, कमीपणा घेतला ना, तरच देव तुमचा स्वीकार करू शकतो. आणि तुम्ही जर बटन काढलं, फुली पडलीच तुमच्यावरती. म्हणून ज्ञानोबाराय सांगतात, तैसा मी एक पतित परी तुझा मुद्रांकित. देवा मी पतित आहे पण तुझा मुद्रांकित आहे बरं, तुझी मुद्रा माझ्यावरती आहे. मुद्रा तुझी माझ्यावरती असल्यामुळे माझी काय अवस्था आहे. अभंगाचं तिसरं चरण. पूर्वीच्या काळी राजेशाही पद्धतीमध्ये अशी पद्धत असायची. पहा, हे प्रिंटिंग मीडिया येण्याच्या पूर्वी एखाद्या सरदाराने, एखाद्या व्यक्तीने जर एखादं मोठं कार्य केलं ना, राजा काय करायचा माहिती का, त्याला इनामपत्र द्यायचं. इनामपत्र, इनामपत्र. आता पूर्वीच्या काळी पेन वगैरे व्यवस्था नव्हती लिहिण्याची, प्रिंट मीडिया नव्हती. मग शाई कशाची बनवायची माहिती का? दिवळीमध्ये एखादा दिवा जळत असतो ना, दिवा दिवळीमध्ये, त्या दिव्याची ज्योत पेटून पेटून त्या दिवळीच्या वरचा भाग काळा व्हायचा. मग ती काजळी एका डब्यामध्ये एकत्र करायची आणि त्याच्यामध्ये विशिष्ट रसायन, विशिष्ट तेल मिश्रित करून ते बोरूच्या साहाय्यानं त्या ठिकाणी लिहिल्या जायचं, बरोबर ना. मग एखाद्या सैनिकाने, एखाद्या सरदाराने मोठा पराक्रम केला, मग राजा काय करायचा, त्या पत्रावरती त्या माणसाला इनामपत्र द्यायचा. अमुक अमुक माणसाला ही 5 गावं इनाम. पहा बरं का, कशावर लिहायचा? पत्रावर लिहायचा. आता मला सांगा, त्या शाईची आणि पत्राची किती किंमत हो? काय किंमत? शून्य किंमत महाराज, कवडीमोल सुद्धा किंमत नाही. पण त्या पत्रात अशी ताकद आहे, 5 गावं देण्याची ताकद त्या पत्रात आहे. कशामुळे? ज्ञानोबाराय सांगतात, राजाज्ञेची अक्षरे आहाती, ते चामाजया जोडती, चामासाठी जोडती सकळ वस्तू. त्या पत्राची शाईची कवडीमोल किंमत, पण राजाज्ञेचा तो शिक्का असल्यामुळे त्या पत्रामध्ये शाईमध्ये मोठं सामर्थ्य प्राप्त झालं. ज्ञानोबाराय सांगतात, आमचं, आम्ही सर्वसामान्य, आम्ही त्या ठिकाणी किरकोळ आहोत, पण देवा तुमचा शिक्का त्या ठिकाणी आमच्यावरती असल्यामुळे मसीपत्र ते केवढे रावो चालवी आपुल्या पाडे. आणि शेवटी ज्ञानोबाराय सांगतात, देवा ठीक आहे, आम्ही पतित आहोत हे आम्हाला मान्य आहे, पण देवा तू आम्हाला असंच वाऱ्यावर सोडू नको बरं का. तुला प्राप्त करण्यासाठी मोठे मोठे माणसं पण फेल झाले, आम्ही मान्य करतो, आम्ही पतित आहोत, पण देवा तू पतित पावन आहेस हे कधी विसरू नको. अभंगाचं शेवटचं चरण.